तर लग्नाचं जे लोकेशन होतं ते आम्हीच निवडलं. त्याच्यानंतर आजूबाजूला काय कुठे कोण राहणार हे सगळं आम्हीच ठरवलं होतं. हे ह्या सगळ्यांना माहीत नाही आहे आणि त्यामुळे मला आत्ता जावं लागतंय. आधी ठरवलं होतं आम्ही की खूप दिवस आधी यायचं आणि हे सगळ्या गोष्टी प्लॅन करायच्या, पण ते शक्य झालं नाही. आम्ही कामातच होतो आणि त्यामुळे आत्ता आल्यानंतर आज आज माझे नेल्स झालेत, कसे दिसतात?
कामाचं बोल.
अच्छा हा, बरे दिसतात. तर मला आता मी ह्यांना ते दाखवायला जाते की कुठे काय करायचं आणि त्याच्यामध्ये जर काही थोडीशी चूक झाली तर मी ह्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन नंतर तुम्हा सगळ्यांसमोरच सत्कार करणार आहे. तर बघूया की हे सगळे माझे जे मॅनेजमेंट करणारे लोक आहेत, हे हे लोक हे कसे कसे गरीबासारखे नमस्कार विमस्कार करतात जसे काय. तर बघूया हे काय कसं काम करतायत.
आतापर्यंत
हे अशी सगळी घाई घाई चालू असा, दोन ठिकाणी जाम झाला,
सो असं घाई गडबड चालू आहे आता सध्या. काय नको, नंतर आपण ब्लॉग करूया. आता पटपट बघूया स्टेजचे ऑप्शन्स बघून घेऊया आणि त्याच्यानंतर मी जाते.
दमावलं दमलो आम्ही.
मी होकाल बेला, मी खय फिरते तुमच्यामुळे.
मग त्याच ना, म्हणूनच तुका आज घेऊन इलो, त्याच्यानंतर तुका येऊचाच नाही.
हा बस आतमध्ये
हो, नंतर तुका डायरेक्ट जाऊचाच आहे ना.
थांब, गाडी फिरवून दे.
पण सोडेल असा तो नकोय आपल्याला. आता ते ड्रीप करतात ना, खाली पडतात ते ड्रीप, ते पाहिजे.
ते ते थोडं मला मैत्रिणीच नाही आहेत कोणी. हेच माझे ब्राईड्समेन,
ते आपला खाली असे ड्रॉप ड्रॉप
हा
वन ब्राईड्समेन
ड्रॉप पडताना असे ते तोरण असतं ना असं
डान्स बघ ना, डान्स एंट्री आता मालवणात पोहोचले.
ब्राईड्समेन.
त्याचं कर.
उगीच फोनवर बोलतोय हा, उगीच म्हणजे दाखवतोय की मी काम करतोय असं, उगीच फोनवरती
समजलं का तुला?
अरे माझा फोन त्याच्याकडे आहे.
बोलतोय. तर कुणाल आणि कुणालचे फॅमिली वगैरे सगळे मालवणला पोहोचलेत आणि आम्ही अजूनही घरी पोहोचलेलो नाही आहोत. आता आम्ही सगळं बाकीच्या सोय केली आहे, आता इथून पटकन जातो आणि मग कुणालचे आणि सासरचे लोक आलेत म्हटल्यानंतर तुम्ही खातरदारी केली पाहिजे सगळ्यांनी. सो
ऑब्विसली
हो करणारच आहे.
ते तुम्ही सगळे करा.
करणारच.
मी नवरी आहे तर मी घरी जाऊन आरामात बसेन असं मी रोज म्हणते, तर आता तरी मला बसू द्या. म्हणजे तुम्ही मला असं पाय बी असे मला धुवा ना रे, असं जरा असं बसवा ना मला असं पाय पायावरती.
काय करा ते नेल्सचं ते म्हणजे काय झालं त्याचं?
ते झालं नेल्स, हे बघा, हे माझे नेल्स कसे दिसतात.
खाऱ्या पाण्याने बरोबर अरे एकच नंबर.
चला आता नवरा आलाय, नवरा आला वेशी पाशी. कुणालच्या एंट्रीसाठी जे सॉन्ग झालं का तुमचं, डान्स बिन्स सगळं
हो
हो झालं वाटतं.
झालं ना? हो ना, कधी होणार ते?
हो, हे लोक डान्स करणार आहेत. चला छैया छैया छैया.
रिक्षा ओव्हरटेक.
नमस्कार, कसे आहात तुम्ही?
प्रवास
प्रवास व्यवस्थित झाला ना? काही त्रास वगैरे झाला नाही ना? व्यवस्थित झाला ना? काय जेवले बिवले ना?
साष्टांग दंडवत हो, साष्टांग दंडवत.
नीट अय हैसूनच हैसूनच पाठी जाती नाही तसं काय केलं तर
कुणावर किती वेळ झाला, किती वेळ झाला?
नाही नाही नाही, त्याला काय सांगतो, आमच्या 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 बहिणी,
नीट बोला सगळ्यांची, माझ्या सासरचे लोक आहेत.
तू तुझ्या सासू सासऱ्यांच्या पहिल्या आणायला पाया पड.
ऐक ना, ए ऐक ना, ए ए ए
वंदना.
नमस्कार नमस्कार.
ए ए प्रदीप, आम्ही असं सांगूया की आमच्या बहिणीची का आपल्या तळ हाताच्या फोडासारखी काळजी घे.
काका आम्ही जपलोय,
आणि मग आपण
होय होय होय.
आम्ही जपलोय.
आपला आपसात बोलूया, हा फोड किती दुखणार तुम्हाला माहिती नाही.
नालायकानो, व्यवस्थित बोला. सगळे सासरचे लोक आहेत, छान व्यवस्थित सगळं करा.
होय का? हो हो हो, सगळं व्यवस्थित.
आता प्रोफेशनलिझम बघा.
हा, एकदम प्रोफेशनलिझम बघते.
हे कोट बीट घालायला घेऊ काय?
काय आहे?
आतमध्ये आहे.
नमस्कार
नाही नाही,
ए, पाण्याची बॉटल काढते का समोर रे?
काका, कसं वाटलं? नमस्कार काका, आपलं सिंधुदुर्ग कसं वाटलं? कोकण कसं वाटलं?
येवा कोकण आधी सुरुवातीला आता प्रवास कसा
येऊन देत तरी त्यांका.
रस्ते हा कसं
आहे? प्रवास
Welcome to Malvan
sir?
प्रवास कसा आहे?
Kingdom.
प्रवास कसा झाला?
काका, प्रवास कसा झाला?
काय अडचण वगैरे झाली ना, काय त्रास वगैरे झाला ना ना प्रवासात?
काही अडचण नाही.
चल आता चलव गाडी.
अगं पुढे
सुनेने तुमच्या खूप तुमच्या सुने होणाऱ्या सुनेने खूप कामं
काय
दिवस रात्र तुमचाच विचार करते आणि आम्हाला पण तुमचाच विचार करायला भाग
केली, तुमचा विचार करतो.
एवढा आवाज केलास तर भियातले.
पाडलाय.
हळू जरा प्रामाणिक
प्रेमाने बोल, प्रेमाने.
दिवस रात्र तुमचाच विचार करते
खूप खूप
आम्हाला
आणि आम्हाला सुद्धा तुमचाच विचार करायला भाग पाडलाय.
बस.
मंदार खूप छान बोलतोय पण.
ओके सर, ओके. चला आपण निघूया आता, जाऊया देवबागला जायला.
हो,
चला
हो सर, बस.
चला.
चला या, आमच्या गाडीचा पाठलाग करा, आम्ही चालत
चला. ओके ओके ना, ओके.
चला,
ओके, व्यवस्थित बोला.
भेटूया मालवणमध्ये.
डन.
हो या.
चला
तोपर्यंत काळजी घ्या.
व्यवस्थित व्यवस्थित.
आमची आवडी आम्हाला चार बांगड्यांची गाडी बघत आहात तुम्ही, चार बांगड्यावाली.
तर मंडळींनो, अंकिताची अंकिताची गाडी समोर दिसता आणि अंकिताची जी काय सासरची माणसं जी सासरची आहेत ना, सासरची माणसं सगळी इली आहेत मुंबईसून, ती हय थांबली आहेत आता.
बोल लवकर बोल. हो.
आणि हे बघा, ती बघा, ती बघा, आम्ही पण भेटून येतो जरा. कसं वाटलं काका? काकी कसं आहे? बरं आहे? ए ठीक आहे, ठीक आहे, ए ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. उचलून विचलून नका रे.
काय बोलतो?
कसा वाटला प्रवास? कसा झाला? कोण नाही, एवढेच एवढेच आमची फॅमिली संपली एवढीच. चल चला, कसं झालं सगळं?
कसा झाला प्रवास?
मस्त व्यवस्थित सगळं, सगळ्या गोष्टी माझ्या आठवणीत सगळं हो झालं, सगळं गेलं. <laughs>
चल, आपली आपली गाडी पुढे घेऊया.
हो चला.
मी
ए ए बाबा, ए आता थोडं थोडं टाइम आमच्यावर बरा जरा.
हे बघ
नमस्कार.
आई साहेब
मी ओळखतो, आपण गेलेलो ना अलिबागला तेव्हा.
प्रदीप
नमस्कार.
हो, घरी येऊन गेलोय मी,
भेटलेला, प्रदीप पण भेटलेला, तेजस
पप्पा कुठे?
घरी येऊन गेलोय मी, घरी येऊन गेलोय.
पण भेटला होता. आपण गेलो ना याला.
चल आम्ही जातो. पप्पा ते बघ पप्पा.
तो भाऊ
हा
तो
हे मित्र माझे.
मित्र
तो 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 भाऊ, हा बघ, हा, एक भाऊ,
हॅलो, बोल
हा रे.
तो ब्लॅक टी शर्ट.
ना. हा, होय होय, हा येते.
चला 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 चला. मंडळींना आता अंकिताचा चेहरा बघा जरा, कसे लिहा इले त्याच्यावर, काय माहिती, ग्लो इलो, ग्लो
लाली लाली.
बाय बाराती.
ग्लो इलो, ग्लो. अंकिताची सासू सासरे आणि सगळे इले ना फॅमिली अंकिताची, त्याच्यामुळे मी म्हटलं काय एम जी आहे जा.
ठीक आहे, सगळ्या गाड्या आहेत. एम जी आहे, जीप आहे आणि ते ते म्हणजे एकत्रच आहेत ते सगळे, आपल्याच आहेत, म्हणजे चारही गाड्या. हा शूट करतात
हो,
नाही नाही.
काय ना
तर फायनली आम्ही आता किती वाजता फ्री झालो?
काय किती वाजता आहे? बा, आठ सातला आणि घरी यांची यायची तयारी करायची. चल लवकर मला
हो हो चला.
गाडी कोणती आहे काय माहिती.
लगीन माझं.
हा किती वाजले, किती वाजले?
आठ.
सव्वा आठ वाजून सात मिनिटं झाली आहेत आणि यांची तयारी करतो आम्ही. ए ए, डोळे बंद करा सगळ्यांनी.
ए
चल कुणाल, आम्ही पण आता निघतो. तू घरात घरात ताच विचारलं कोणतं लग्न म्हटलं.
माझं लग्न आहे?
हो.
सिरियसली?
ए, चला ए, उठा उठा उठा, आली आली, उठा, उठा. काय काय काय
चला चला चला.
चला डान्स प्रॅक्टिस करूया. चला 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 चला.
ए थांब थांब, आणि पाणी पाणी
फसवलं फसवलं, ही रोजचीच आहे.
तिकडे वेगळंच चाललंय. फसवलं फसवलं.
दोन्ही एकीने
ए मी काय म्हणते, डान्स झाला का?
हो, हो, डान्स झाला, डान्स झाला,
लगेच झालाय. तू या, तुला हे करून करणार होती ना.
पाणी पी, पाणी पी, पाणी पी, बसून पाणी पी, बसून पाणी पी, बसून पा बसून पाणी पी.
डान्स झाला. व्हिडिओ करून ठेवलेत ते दाखवायसाठी.
लगेच आई प्रॅक्टिस मध्ये ये. ते किती वाजता येणार आहे? नऊ वाजता.
सगळा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे करून
गोतावळा, नवरा आणि नवरी,
थांब थांब.
नवरीनी
जमले नवरीनी नवरा.
नवरीनी नवरा, नवरीनी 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 नवरा.
हा आणि मग तू असं काहीतरी हस वगैरे द्यावर होता. हा ठीक आहे.
अरे आधी पहिला डायलॉग आहे नवऱ्या मुलाचं काय.
नवऱ्या मुलाचं काय?
हा तो तो माझा, तो माझा.
हा
मग आता घे, मग घे.
हा चल, पण तू खाईना गाणं.
प्ले कर, प्ले कर.
पहिला डायलॉग आहे नवऱ्या मुलाचं काय.
हे बघ,
सिंग कर ना त्याच्यासोबत जरा.
हा जमले गोतावळा, नवरा आणि नवरी,
हे बघ, थांब थांब.
नवरीनी
जमले गोतावळा नवरीनी नवरा.
नवरीनी नवरा, नवरीनी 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 नवरा.
हा आणि मग तू असं काहीतरी हस वगैरे द्यावर होता. हा ठीक आहे.
अरे आधी पहिला डायलॉग आहे नवऱ्या मुलाचं काय.
नवऱ्या मुलाचं काय?
हा तो तो माझा, तो माझा.
हा
मग आता घे, मग घे.
हा चल, पण तू खाईना गाणं तर ऐकव.
इथे आहे गाणं. नवऱ्या मुलाचं काय.
नवऱ्या मुलाचं काय? अरे, तू मला विचार. हे थांब थांब थांब
डायलॉग आहे नवऱ्या मुलाचं काय, नवरीकडचे वाट बघतात ना, असं आहे. ओके सेकंड हा इथूनच राहील.
थांब, पॉज कर, पॉज कर.
नवरा मुलाचं काय?
असं मला असं नवऱ्या मुलाचं काय, असं मला असं टॅप कर.
चल चल.
नवऱ्या मुलाचं काय, मग या पुढे बघ.
नाही, न- नवरीवाले
तुझा डायलॉग तू घे. तू चालू करायचं आणि तू सगळ्यांना इथे थांबव सगळ्यांना त्यांच्या घरात.
इकडून घेऊ ना मी, मी व्हिडिओ इकडून घेऊ ना.
कोणाला मी?
हे आले वाटतं. अंकिता तिथे थांब.
मंदार इकडे तू.
आले बघ, आले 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 आले.
आले आले आले.
अरे मग तुम्ही नाचायला थांबा माझा. अरे पण गाणं ऐकणार.
तू बघत तिथे बसलाय.
अरे कोण ना आलं नाही अजून.
कोणच नाहीये.
आलं कोणीच नव्हतं.
तुझ्या हातात बटन ना.
अरे पण कोण आहे कुठे, कोण आहे?
मग कोणतरी दिसला. नाही यार.
किती एक्साइटमेंट आहे.
आवाज हळू ठेवून तुम्ही डान्स.
ए ए लांडगा आला रे होईल हा, लांडगा आला रे होईल.
मोबाईल त्याच्याकडे. आवाज हळू कर ना बाळा.
पण मी काय बोलतोय, लांडगा आला रे होईल.
ए मग मी लक्ष ठेवू का? हा तू लक्ष ठेव जा.
तू नाही ना डान्स मध्ये,
खोटं खोटं येऊ नको फक्त. काही खोटं खोटं प्लीज करू नको.
हे तुझा पासवर्ड सांग ना कुठे. तू मजा कर.
निघाले अडे, निघाले ओढे,
काय नाही, वेड्याचे झटके लागले, लगीन जवळ येईल ना.
निघाले ओढे. नीट बोल, काहीतरी वेगळं ऐकायला येतं.
तुझीच बहीण, तुझीच बहीण.
शपथ जाम घाणेरडे.
ऐकायला आलं ताई, मुंबईत शिकते यार मी. हे शब्द कानावर पडतात. छोटे छोटे मुलं आमच्या बाजूला शिव्या देऊन जातात स्कूल मधले.
मग तू पण छोटीच आहेस. छोटी छोटी प्राजक्ता.
खरं सांगते, शिव्या देऊन जातात असं. अशी ही हाच शब्द वापरून
हे शूट नाही करायचं बाबा, हे नाही हे.
असू दे असू दे, टाक. कळान दे बहिणी किती साधे असू.
देत नाही.
म्हणतील लोक अंकिता सारखे, मग काय करणार मग?
पण मी शिव्या मी शिव्या नाही देत.
हा, आज माका खंय फरक पडता कोण काय बोलता त्याचा.
का झाला बिग बॉस म्हणून ना बाबा.
खंय बसलंस ते बघ, कलर बघ.
लाव ग कपडे तसे माझे पण खराब झाले. लाव घे.
नको नको रे.
घे, नाही नाही, घे ना, नाही घे, लाव ना.
हे नको.
ओके.
तुझी इच्छा आहे का लावायची?